एअर स्ट्राईक करण्यासाठी इंडियन एअरफोर्स आपले पायलट्स आणि सगळी टीम तिथे होती. एक महत्त्वाची अपडेट येते आहे. मी जी माहिती pakistan कधी कन्फर्म करणार नाही, पण ज्या ज्या 9 पॉईंट्सवरती किंवा ज्या ज्या 9 ठिकाणांवरती आपण हल्ला केलेला आहे त्यापैकी काही ठिकाणं अशी आहेत जिथं जैशचे मोठे अतिरेकी कमांडर, कमांडर इन चीफ हे सगळे असतात. आता 3 नावं माझ्याकडे आली आहेत. जो जैशचा आमिर चीफ आहे तो मसूद अझर आहे, पण याच्या व्यतिरिक्त operational commander Rauf Asghar, launch commander Rashid Asghar आणि मिलिटरी नाझिम इब्राहिम राथेर ही 3 नावं आहेत जी
बरोबर आहे गणेश, थोडंसं थांबवते, तो पुन्हा एकदा येते एक महत्वाची अपडेट. जैशचा ऑपरेशनल कमांडर रऊफ असगर मारला गेल्याची शक्यता वर्तवली जाते. जैशचा लॉन्च कमांडर रशीद असगरचाही खात्मा झाल्याची शक्यता आहे. तर जैशचा आणखी एक बडा कमांडर इब्राहिम राथेरही यामध्ये मारला गेल्याचं कळतंय. जैशचा प्रमुख मसूद अझहर वगळता बडे जे काही दहशतवादी चेहरे आहेत ते यामध्ये मारले गेल्याची शक्यता आहे. जैशचा ऑपरेशनल कमांडर रऊफ असगर मारला गेल्याची शक्यता आहे. गणेश, तुम्ही याच संदर्भात अपडेट देत होतात, पुढचे अपडेट्स.
बरोबर. यामध्ये ना एक हायरार्कीचा चार्ट आहे. आता जैशचं एक पूर्ण हायरार्की आहे ज्यामध्ये अमीर म्हणून मौलाना मसूद अझर आहे, यासोबत त्यांचा एक स्पोक्स पर्सन आहे मोहम्मद हसन. नझीम प्रोपगेंडा विंगचा एक विंग आहे त्यांच्याकडे ज्याला नझीम प्रोपगेंडा विंग म्हणतो. त्यामध्ये मौलाना कारी आणि मसूद अहमद अशी 2 नावं मला त्या हायरार्की चार्टमध्ये दिसत आहेत. तर फायनान्सच्या इन्चार्ज म्हणून मौलाना सज्जाद उस्मान असं एक नाव आहे. हा एक्स मिलिटरी पाकिस्तानचा अधिकारी आहे जो आता जैशसाठी काम करतो. चीफ कमांडर ऑपरेशन्स मुफ्ती असगर आणि नझीम मिलिटरी अफेअर्स इब्राहिम राथर, त्याचबरोबर लॉन्च कमांडर मौलाना मुफ्ती मोहम्मद असगर आणि नझीम RMC Saifullah Shakir अशी ही जी नावं मी सांगतो हे मुख्य लोक आहेत जैश, हे मुख्य अतिरेकी आहेत जे जैशला ऑपरेट करतात. आता मसूद अझर याच्याबद्दलची माहिती सध्या मिळत नाहीये, पण या 9 ठिकाणांमध्ये यातले 3 ते 4 मोठे ऑपरेटिव्ह जैशचे होते आणि म्हणूनच या पॉइंटला किंवा ह्या लॉन्चिंग पॅड्सला, ह्या ठिकाणांना आपण टार्गेट केलंय आणि यातले काही मारले गेले आहेत अशी माहिती सूत्रांकडनं इंटेल येत आहे. pakistan हे कधीच कबूल करणार नाही, पण ही जी नावं आपण सांगतोय हे जैशचे मुख्य ऑपरेटिव्ह आहेत, हे ह्या या ठिकाणांमध्ये होते आणि यांनाही मारलं गेलं आहे. यासाठी आता ही भारताची कारवाई अत्यंत मोठी मानली जाते, कारण हे जे मारले गेले असतील जी माहिती येते तर जैशचं पूर्ण ऑपरेशन ठप्प पडेल आणि भारतामध्ये जैश ज्या प्रकारे काम करायचा, जैश ए मोहम्मद म्हणा किंवा लष्कर ए तय्यबा, या सगळ्या अतिरेकी संघटनांचं काम हे महिन्यांपासून असतं, वर्षांपासून असतं, त्यांचे टार्गेट्स हे अनेक दिवसांपासून ते काम करतात. तर हे जे मुख्य ऑपरेटिव्ह मारले गेले आहेत त्याच्यामुळे जैशला खूप मोठं नुकसान होईल आणि प्रामुख्यानं जैश हे पूर्णतः बर्बाद होईल, यांचे सगळे ऑपरेशन्स थांबतील आणि हे मोठं यश आहे. आणि यासाठी भारतीय
बरोबर आहे, अनेक मोठे चेहरे या एअर स्ट्राईकमध्ये मारले गेल्याची शक्यता आहे. आणि जसं तुम्ही म्हणताय गणेश, pakistan हे कधीच मान्य करणार नाहीत. भारतानं स्ट्राईकची इतर देशांना माहिती दिलेली होती. जगातल्या महत्त्वाच्या देशांना भारतानं आपण एअर स्ट्राईक यशस्वी केल्याचं कळत आहे. अमेरिका, रशिया, सौदी अरेबिया या सगळ्या देशांना भारतानं स्ट्राईक संदर्भात माहिती दिली आहे. जगातल्या महत्त्वाच्या देशांना भारतानं यशस्वी ऑपरेशन सिंदूरची माहिती दिली आहे. America, Russia, Britain, Saudi Arabia आणि UAEला ही माहिती देण्यात आलेली आहे. भारताच्या बाजूनं अनेक देश या लढाईमध्ये उभे राहिलेले होते. भारताला या दहशतवादाला प्रत्युत्तर देण्याचा अधिकार आहे अशी भूमिका अनेक देशांनी मांडलेली होती.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.